उद्धव ठाकरे सेनेमधून ज्याला उबाटा म्हणतात अशा उबाटामधनं खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक जे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे बाळासाहेबांच्या खऱ्या अर्थानं विचारावर चालणारे आमचे सिनियर पाच वेळा नगरसेवक म्हणून लोकप्रिय निवडून आलेले प्रशांतभाऊ वानखडे यांनी उभाटाला रामराम ठोकलेला आहे या ठिकाणी उद्धव ठाकरेंना रामराम ठोकलेला आहे ज्यांच्यापाशी शिवसेनेचे विचार आले नाही ज्यांच्यापाशी बाळासाहेबांचे विचार राहिले नाही खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवासन पार्टीमध्ये आज त्यांचा प्रवेश केलेला आहे अनेक काही नगरसेवकांनी उबाटांच्या एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये काल प्रवेश केला अनेक उबाटाच्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला पण आज या उभाटाचे सिनियर नगरसेवक लोकप्रिय नगरसेवक भाऊ वानखडे ज्यांना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार त्यांच्या हृदयामध्ये आहे आणि त्यांना वाटत होतं खतखत होती की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडून जो काँग्रेसचा हात पकडला तेव्हापासूनच ते, ते बेचेन झाले होते आणि वारंवार ते माझ्या संपर्कामध्ये होते आज त्यांनी योग्य वेळी युवा पार्टीमध्ये प्रवेश केला ओबीसी पुरुषामध्ये त्यांना कशा प्रकारे लढवायचं ती पूर्ण आमच्या महायुतीमध्ये रणनीती आम्ही करणार आहे आणि त्या रणनीतीनुसार आज उबाटामधले सिनियर नगरसेवक युवासेन पार्टीमध्ये प्रवेश केला आहे प्रशांत भाऊचं मी मनापासून स्वागत करतो आणि बाळासाहेबांच्या विचाराचे सगळेच जे, जे कार्यकर्ते आहे ते काही भाजपमध्ये आहे काही एकनाथजी शिंदेंसोबत आहे आणि काही युवासेन पार्टीसोबत आहे त्यामुळे या परिवारामध्ये मी त्यांचं स्वागत करते